महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
आज सहा मे, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा स्मृती दिन. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीस साली महाराज काळाच्या पटलावर अमर झाले. महाराजांचं शरीर नाश पावलं असलं तरी बहुजनांचा स्वाभिमान आणि आत्मतेजाची जाणीव करून देणारा राजर्षी आपल्या कार्यातून जिवंत राहिला. अगदी चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ते जिवंत राहतील, त्यांचं कार्य जिवंत राहील असंच म्हणता येईल, कारण महाराजांचं काम तेवढं मोठं होतं. आतापर्यंत आम्ही तुम्हाला शाहू महाराजांच्या जीवनातल्या महत्त्वाच्या आठवणी सांगितल्या, पण आज मी तुम्हाला शाहू महाराजांच्या शेवटच्या दिवसाची गोष्ट सांगणार आहे. महाराज गेले तो दिवस कसा होता पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. महाराजांचं निधन अठ्ठेचाळीसाव्या वर्षी झालं. संपूर्ण निर्व्यसनी आणि एक जातीवंत मल्ल असतानाही महाराज अकाली गेले हे खरं तर बहुजनांचं दुर्दैवच म्हणायला लागेल. खरं तर एकोणीसशे दहा सालापासूनच महाराजांना हृदयरोग उद्भवला होता. त्याची सुरुवात खरं तर त्यांचे लाडके पुत्र प्रिन्स शिवाजी यांच्या मृत्यूनंतर झाली होती. कुटुंबीय आणि हितचिंतकांनी लाख विनवून सुद्धा महाराजांनी स्वतःच्या तब्येतीकडे पुरेसं लक्ष दिलंच नाही. आणि त्याचं कारण म्हणजे दिवस रात्र संस्थानातल्या प्रजेच्या हिताचा कारभार करण्यात महाराज व्यस्त असायचे. आधुनिक काळात वर्कोलिक ही संकल्पना वापरली जाते, अर्थात कामाचं व्यसन. पण महाराजांना हे व्यसन राजेशाहीच्या काळात जडलं होतं, हे महत्वाचं आहे, हे विशेष आहे. शाहू महाराजांचे चरित्रकार अण्णासाहेब लठ्ठे म्हणतात त्याप्रमाणे इतरांवर कारभार सोपवून महाराजांना परदेशात विलासी जीवन जगता आलं असतं, ते शक्य झालं असतं सहजपणे. पण महाराजांनी रयतेला अंतर दिलं नाही, ते त्यांच्या कामातच व्यस्त राहिले अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. एकोणीसशे बारा साली महाराजांनी डॉक्टर वानलेस यांच्याकडनं घशाचं ऑपरेशन करून घेतलं होतं. पूर्वी ऑपरेशनच्या काळामध्ये क्लोरोफॉर्म वापरलं जायचं, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये ब्लड प्रेशर चेक करणं किंवा इतर टेस्ट करणं आणि त्यानंतर मग ॲनेस्थेशिया दिला जातो, परंतु त्या काळामध्ये क्लोरोफॉर्म वापरलं जायचं. पण महाराजांनी बेशुद्ध करणारा क्लोरोफॉर्म वापरण्यास नकार दिला, क्लोरोफॉर्म त्यांनी घेतलंच नाही आणि जीव घेण्या वेदना सहन करत महाराजांनी ते ऑपरेशन करून घेतलं. महाराजांची अचाट सहनशक्ती पाहून डॉक्टर वानलेस सुद्धा चक्रावून गेले असतील. एकोणीसशे तेरा साली महाराजांचं दुसरं ऑपरेशन झालं. महाराजांची प्रकृती हळूहळू खचत चालली होती आणि एकोणीसशे एकोणीस पासून महाराजांना मृत्यूची चाहूल लागायला सुरुवात झाली. आता आपल्याकडे कमी वेळ राहिलाय, त्यामुळे कामाचा आवाका वाढवायला हवा असं वाटून महाराजांनी धावपळ करायला सुरुवात केली आणि याचा परिणाम त्यांच्या बलाढ्य शरीरावर होणं साहजिकच होतं. सहा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस हा दिवस महाराजांसाठी आनंदाचा होता, कारण याच दिवशी महाराजांचे धाकटे बंधू बापूसाहेब महाराज यांनी मुरगुड येथे तलाव बांधला होता. या प्रसंगी महाराजांनी केलेलं भाषण भविष्याची दिशा स्पष्ट करणार होतं. महाराज म्हणतात, बापूसाहेबांनी केवळ पिण्याच्या पाण्याचीच सोय केली असं नाही, तर त्यांनी भविष्यातल्या ऊसाच्या शेतीसाठी सुद्धा पाण्याची तरतूद केलेली आहे. भविष्यात इथे एखादा ऊसाचा कारखाना सुद्धा निघेल.
शाहू छत्रपतींचे हे शब्द भविष्यात खरे झाले, कारण बापूसाहेबांचे नातू विक्रमसिंग घाटगे यांनी कागलच्या माळरानावर आदर्श असा साखर कारखाना उभा केला आणि त्याला शाहू महाराजांचंच नाव दिलं. एकोणीसशे एकवीस साली महाराजांच्या शरीरात युरिक ऍसिडचं प्रमाण वाढायला सुरुवात झाली होती. एकवीस मार्च एकोणीसशे बावीस साली महाराज डॉक्टर वानलेस यांना लिहिलेल्या पत्रात म्हणतात, आपण दिलेल्या गोळ्या खाणं मी बंद केलंय, कारण त्यामुळे शरीरातील साखर कमी झालेली आहे. या काळात तब्येत खचत चाललेली असतानाही महाराजांना एका लग्नाला उपस्थित राहायचं होतं. बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांचे नात आणि सावंतवाडीचे राजे बापूसाहेब महाराज यांचा विवाह महाराजांच्या पुढाकारानंच जमला होता. कर्नल मेरीवेदर यांना लिहिलेल्या पत्रात मी लग्नाला का गेलं पाहिजे याबद्दल महाराज म्हणतात की लक्ष्मी देवींच्या मातोश्री पद्मावती देवी यांना अखेरच्या काळात मी वचन दिलं होतं की तुमच्या मुलीच्या लग्नाला मी जातीनं उपस्थित राहीन. मेरीवेदर यांच्यासह सर्वांनीच महाराजांना बडोद्याला जाऊ नका असं खूप विनवलं, पण सत्तावीस एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी महाराज मुंबईत पोहोचले. तिथून स्टेशनकडे जाण्यासाठी निघाले आणि इतक्यात महाराजांच्या मोटारीला भाड्याच्या व्हिक्टोरिया गाडीची धडक बसली. सगळ्यांनाच तेव्हा हा अपशकून वाटला. पुढे जावं की नको असंच सगळ्यांना वाटलं, पण महाराज घाबरणारे थोडेच होते. त्यांनी पुढे जायचा निर्णय घेतलाच. महाराज बडोद्याला पोहोचलेच. तीस एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी हा विवाह थाटामाटात पार पडला. सगळ्यांनी महाराजांचे आशीर्वाद घेतले. त्यावेळी उपस्थितांनी महाराजांना अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटूपर्यंत पाहिले. विवाहानंतर ठेवलेल्या साठमारीच्या खेळातला एक हत्ती महाराजांच्या अंगावर धावून आला, पण महाराज तिळभर हलले नाहीत, कारण घाबरतील ते शाहू छत्रपती कसले. त्यावेळी पराक्रम दाखवणाऱ्या धाडसी साठमाऱ्यांना महाराजांनी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं. तब्येत खचत चालली होती. तीन मे रोजी महाराज बडोद्याहून निघाले आणि चार मेला मुंबईत पोहोचले. तब्येत पार बिघडली होती, मृत्यू जवळ आला होता, पण महाराज खचले नाही. महाराजांचा निर्धार कायम होता. याही काळात महाराज जवळच्या लोकांना बोलावून भविष्यात काय करता येईल याबद्दलचं मार्गदर्शन करत होते. महाराजांच्या उपचारासाठी डॉक्टर शिरगावकर आणि डॉक्टर देशमुख यांना बोलावलं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार त्यावेळचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ठक्कर यांना सुद्धा बोलवण्यात आलं. पण महाराजांच्या तब्येतीत फरक पडला नाही, ती बिघडतच चालली होती. अशा वेळी बापूसाहेब महाराज महाराजांच्या पायाशी बसून अश्रू ढाळत होते. अशाही अवस्थेत कोदंडाला बोलवून घ्या असं महाराज म्हणालेच. कोदंड अर्थात प्रबोधनकार ठाकरे, प्रतापसिंह आणि रंगो बापूजी हा ग्रंथ तुम्ही लिहिला पाहिजे असं वचन महाराजांनी कोदंड यांच्याकडून म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांच्याकडून घेतलं. सहा मे एकोणीसशे बावीस रोजी महाराज गेले. जाण्याआधी महाराज म्हणतात, कुछ डर नहीं, सबको सलाम बोलना. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मरण आलं, परंतु अवघ्या अठ्ठावीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे राजे झाल्यानंतर अठ्ठावीस वर्षाचा जो कालावधी महाराजांना मिळाला त्या काळात महाराजांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी मूल्य नंतरच्या काळामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली त्याचाच प्रसार केला, पुढाकार केला. महाराज फक्त बोलघेवडे सुधारक नव्हते, तर त्याचबरोबर कर्ते सुधारक होते. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत महाराजांनी समता प्रस्थापित करण्यासाठीच प्रयत्न केले असं म्हणावं लागेल.
शाहू महाराजांच्या प्रेरणेनंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्या लोकांनी भविष्यामध्ये महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं जीवन खर्च केलं. शिक्षणाच्या क्षेत्रात कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेसारखी महत्त्वाची संस्था उभार केली आणि आज महाराष्ट्राच्या शैक्षणिक चळवळीमध्ये या संस्थेचं योगदान आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे आणि ही प्रेरणा शाहू महाराजांचीच होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्यामध्ये मानवमुक्तीची जी महान चळवळ उभी केली त्या पाठीमागे सुद्धा शाहू महाराजांचीच प्रेरणा होती आणि त्यासाठी महाराजांनी आर्थिक पाठबळ सुद्धा दिलेलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज महाराज नाहीत, परंतु महाराजांची प्रेरणा आहे. आज महाराजांनी उभारलेल्या अनेक पायाभूत सुविधा आजच्या राज्यकर्त्यांना सुद्धा मार्गदर्शक अशाच आहेत. जर राज्य घडवायचं म्हटलं तर ते घडवता येतं आणि त्यासाठी दूरदृष्टी हवी आणि ही दृष्टी आपण शाहू छत्रपतींकडून घ्यायला हवी. महाराष्ट्र दिनमानकडून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना त्रिवार मुजरा. धन्यवाद.